या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ऐशाराम जीवन जगण्यासाठी महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हातोहात लांबवणाऱ्या पुण्यातील सॉफ्टवेअर इंजिनियर असणाऱ्या महिलेच्या पतीसह दोघांना राजारामपुरी पोलिसांनी अटक केली. संशयित आरोपी मयूर रमेश जाधव वयवर्ष 25, त्याचा साथीदार योगेश भानुदास पिसाळ वयवर्ष 27, दोघे राहणार बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्या ताब्यातून 2 दुचाकी, मोबाईल, सोन्याचे दागिने असे सुमारे 2,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सांगली जिल्ह्यात आणखी काही गुन्हे केले आहेत का याबाबत सध्या चौकशी सुरू आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 10 नोव्हेंबर रोजी स्वाती बळवंत कुलकर्णी वयवर्ष 82 राहणार माळी कॉलनी टाकाळा राजारामपुरी या दुपारी 4च्या सुमारास बाहेर फिरायला गेल्या असता त्यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठण दुचाकीवरून आलेल्या अज्ञात दोघा चोरट्यांनी हिसडा मारून लंपास केलं होतं. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेनंतर पुन्हा शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये प्रमोदिनी प्रतापराव हवालदार वयवर्ष 78 राहणार रुईकर कॉलनी कोल्हापूर यांच्या गळ्यातील सोन्याची चेन लंपास केली होती. तर दुचाकी शिकत असलेल्या महिलेच्या गळ्यातील गंठण हिसडा मारून लंपास करण्याचा प्रयत्न केला होता. या तिन्ही घटनांच्या पार्श्वभूमीवर राजारामपुरी पोलीस अधिक तपास करीत असताना कॉन्स्टेबल संदीप सावंत यांना खबऱ्यांकडून संशयित आरोपी मयूर जाधव आणि योगेश पिसाळ यांच्याबद्दल माहिती मिळाली. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिली. यावेळी पत्रकारांना माहिती देताना पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी सांगितलं की
राजारामपुरी पोलीस ठाण्यात दिनांक 10 रोजी स्वाती कुलकर्णी या साधारण 82 वर्षाच्या महिला टाकाळा परिसरात फिरत होत्या. त्यावेळेला अज्ञात दोन इसम आले आणि त्यांच्या गळ्यातली चेन ओढून हिसडा मारून चोरून नेली आणि व मोटरसायकलवरून पळून गेले. तो गुन्हा राजारामपुरी पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्याच्या विरोधात दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर दिनांक 18 रोजी रुईकर कॉलनी येथे प्रमोदिनी हवालदार या 78 वर्षाच्या महिला चालत चाललेल्या असताना ह्यांचं पण याच पद्धतीनं दोन अज्ञात तरुणांनी मोटरसायकलवरनं येऊन त्यांच्या गळ्यातली चेन ओढून नेली ती. त्या संदर्भात शाहूपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. तसेच या 10 ते 18च्या दरम्यान 13 का 14 तारखेला शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतच मिरची हॉटेलच्या इथे एका महिलेचा गळ्यातलं सोन्याचा हार ओढण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता आरोपींनी, परंतु तो खोटा असल्यामुळे व प्रयत्न असल्यामुळे त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाणे येथे तक्रार दिलेली नव्हती. त्याचा तपास आम्ही करत होतो, पण आमच्या DB पथकातील अंमलदार संदीप सावंत म्हणून आहेत, त्यांना माहिती मिळाली की बावची येथे राहणारे मयूर रमेश कांबळे आणि भानुदास पिसाळ हे दोन व्यक्तींनी या सर्व चेन स्नॅचिंगचे गुन्हे केलेले आहेत. त्या आधारे आपण तिथं सापळा लावला बावची या गावामध्ये, आष्टा तालुका सांगली जिल्हा इथं.
आणि त्यांना आपण ट्रॅप लावून पकडलं आहे. त्यांनी सर्व गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. त्यातील त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या दोन गाड्या व राजारामपुरी पोलीस ठाण्याकडील मुद्देमाल सर्व हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील तपास करत आहे आणि यांनी अजून पण केली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीने तपास चालू आहे.
संशयित आरोपी मयूर जाधव याचे आईवडील शेती करतात. त्याचं लग्न झालं असून त्याची पत्नी पुण्यामध्ये एका खाजगी कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करते. मयूर याला ऐषाराम जीवन जगण्याची सवय आहे. कामधंदा काही न करता चेन स्नॅचर करून तो मौजमस्ती करत असे. तो चोऱ्या करतो याची पुसटशी कल्पना देखील पत्नीसह त्याच्या आईवडिलांना नाही. त्याच्या या कृत्याचा धक्काच कुटुंबियांना बसला आहे. सांगली परिसरातील एका सराफाला ते चोरीचे दागिने विकून पैसे घेत असल्याचं तपासात पुढं आलं आहे. संबंधित सराफ पोलिसांच्या रडारवर असून लवकरच त्याला देखील अटक केली जाईल असं पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेत सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, उपनिरीक्षक सचिन चंदन, हवालदार कृष्णात पाटील, विशाल शिरगावकर, सचिन पाटील, सत्यजित सावंत, अमोल पाटील, सुशांत तळप, नितीश बागडी आदी पोलीस ठाण्याचे कर्मचारी उपस्थित होते.